नमस्कार. विभावरी शिरूरकर यांनी गुन्हेगार जमातीच्या वसाहतीत काम करताना त्यांचं दुःख, त्यांचं जीवन समजून घेतलं आणि बळी या प्रत्ययकारी कादंबरीतून वाचकाला त्या विश्वामध्ये नेलं. दलित साहित्य ही संकल्पना एकोणीसशे पंचावन्न नंतर रूढ झाली. या साहित्याची व्याख्या करताना दया पवार यांनी दलितांच्या दुःखाचं वर्णन केलं आहे. त्या दारुण दुःखाचा अनुभव वाचकाला बळी वाचताना येतो. पांढरपेशा समाजाने बाजूला सारलेला गावकुसाबाहेरील समाज विभावरींनी आबाच्या जीवनातून दाखवला आहे. या कादंबरीपासून मराठी कादंबरीतील अनुभवाचे क्षितिज विस्तारले असं म्हणता येईल. शिकलेल्या पहिल्या दलित पिढीच्या मनाची कुचंबणा आबाच्या पुढील निवेदनात नेमकी जाणवते. तो चिडून म्हणे, कशाला पाठवलं मला शिकायला? इथे राहिलो असतो तर रस्ते उकरायची, डांबर टाकायची लाज वाटली नसती. शिकायला पाठवलं आणि माझी अर्धी मुर्धी मान छाटून ठेवली. त्यापेक्षा मी तुमचा मुलगा नाहीच म्हणा. बोर्डिंगात आबा समता शिकला. बोर्डिंग बाहेर जात त्याच्या गळ्याशी येत होती. एका जातीत जन्माला आलो एवढ्यासाठी माणूस म्हणून जगणं कठीण का असावं हे मला कळत नाही. आबाचा हा प्रश्न शिकणाऱ्या प्रत्येक अस्पृश्य मुलाला तेव्हा पडत होता. शिकलेल्या मिळवत्या प्रत्येक दलित तरुणाला अस्वच्छ वस्तीची लाज वाटत असे. माणसाला उष्ट्या पत्रावळी चाटायला लावणारी ही गरिबी, बाई पण उपजीविकेचं साधन बनवणारी अशी ही अघोरी गरिबी आपल्याला बळीमध्ये सुद्धा दिसते. चार मुलं पदरात असलेली आबाची आई गोऱ्या सोजिरांची वस्ती झाडायला जात असे. आधेमध्ये टोपपदरी लुगडंही घेऊन येत असे. आणि त्यानंतर एकदा ती निळ्या डोळ्याच्या गोऱ्या येशीला जन्म देते. तेव्हा आबाच्या मनात आईबद्दलच्या आदराला ठोकर बसते. आबाची मावशी त्याला समजावते, तुम्ही फार जन्माला आला म्हणून रोज शेज धरायला लागायची दुसऱ्याची चांगीला. त्या हाडांना वासना तरी होती का बाकी? तरी पोरांना पोसाया हाडं टाकते दुसऱ्या मुर. मावशीच्या या समर्थनामुळे चांगीच्या धंद्याला मातृत्वाच्या स्पर्शाने पवित्र केलं आहे. राजकारणी लोकांचे डावपेच काँग्रेस, कम्युनिस्ट, रिपब्लिक सर्वच जण खेळत होते. सत्तेच्या स्वार्थासाठी तत्वज्ञान बाजूला ठेवणाऱ्या राजकारण्यांना पाहून आबाच्या तत्वांची कुचंबणा होत असे. कोण आपला या पेचात सापडलेल्या गोंधळलेल्या दलित मनाचं पडसाद आपल्याला बळीमध्ये दिसतात. विभावरींनी आबाचं किंवा त्या वस्तीचं दुःख भोगलं नाही, पण त्यांच्या संवेदनशील मनाने ते नेमकं टिपलं आहे. त्यातले प्रश्न समजून घेतले आहेत. विद्रोह, नकार आणि मानवता या दलित वाङ्मयाच्या तत्वत्रयीचा समन्वय आपल्याला बळी कादंबरीत दिसतो. बळीमध्ये वास्तवतेचा अपलाप नाही आणि कलात्मकताही कुठे उणावत नाही. न अनुभवलेल्या दलित जीवनाचं चित्रण दलिततरांकडून वास्तव पातळीवर होणारच नाही असाही एक सूर त्यावेळी कानावर येत असे. पण उपेक्षितांचं अंतरंग वाचकांना उलगडून दाखवणारे श्रीम माटे, विभावरी शिरूरकर यांनीच सर्वप्रथम दलित जीवनाची ओळख मराठी पांढरपेशा समाजाला करून दिली. कवी यशवंत लिहितात, ही कादंबरी वाचून हे माझे बांधव का हा प्रश्न मनात उभा राहून वाचक बेचैन होतो. हे दर्शन अतिशय वास्तव आहे, सूक्ष्म आहे आणि भीषणही आहे. खरोखरीच सामाजिक आणि हृदयस्पर्शी कादंबरी लिहून मराठी कथा वाङ्मयाची पातळी वाढवल्याबद्दल विभावरी शिरूरकर हिला धन्यवाद. समाजातील दुर्लक्षित पण महत्त्वाचे प्रश्न ललित साहित्यामधून वाचकांपर्यंत पोचवणाऱ्या, वाचकांना अंतर्मुख करणाऱ्या समर्थ लेखिका विभावरी शिरूरकर यांना विनम्र अभिवादन.